हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत आर्टिकल्स ए आणि अँड यूज कसं करायचं. First of all, let's see what is written on the board. बोर्डवर मी लिहिलं आहे ए आणि अँड दोन्ही आर्टिकल्स. अँडच्या समोर आपल्याला दिसतील मराठीचे स्वर आहे, जे की अ, आ, इ, ए आणि अ, जे नवीन स्वरात आता ॲड झाले आहेत, असे 14 खडी ज्याला आता आपण म्हणतो, ते सगळे इथे दिसतील. सो अ पासून अ पर्यंत दिसतंय. एच्या समोर क, ख, ग, घ, ज्ञ पर्यंत. म्हणजे काय, समजा एखादा शब्द आहे, त्याचं अद्याक्षर जर एखादा स्वर असेल तेव्हा आपल्याला अँड यूज करायचं आहे. जसं की एक्झाम्पल दिलं आहे अँड आर, इथे एच सायलेंट आहे. We read from O U R. So आपण आर असं रीड करतो. सो तिथे आपल्याला आ हा स्वर ऐकू येतो, ते आहे त्याचं अद्याक्षर. अद्याक्षर म्हणजे त्या शब्दाचं पहिलं अक्षर. जर एखादा शब्द आहे त्याचं पहिलं अक्षर जर स्वर असेल तर आपल्याला तिथे अँड यूज करायचं. सेकंड ए. ए कधी यूज करणार? ए आपल्याला तेव्हा यूज करायचं जेव्हा एखाद्या शब्दाचं अद्याक्षर हे स्वर नसून व्यंजन असेल. सो इथे आपल्याला सगळे दिसत आहेत. येस, इथे व्यंजन दिसत आहे. इथे आपल्याला इंग्लिशचा स्वर दिसतो, ज्याला आपण वॉवेल्स म्हणतो, A E I O U. तर ही गोष्ट तुम्ही चुकीच्या पद्धतीने लक्षात ठेवलेली असते की जिथे हे इंग्रजीचे 5 स्वर दिसतील तिथे आपल्याला डोळे झाकून अँड यूज करायचं. सो तसं नाही आहे. अद्याक्षराचा उच्चार काय आहे ते पाहणं गरजेचं आहे. जसं इथे मी मुद्दाम दोन्हीही इंग्रजीचे जे स्वर आहेत की जे तुम्ही लक्षात ठेवलेले असते की इथे आपल्याला अँड वापरायचे ते लिहिले. सो फर्स्ट आहे अ युनिट. ओके, तर याचा उच्चार काय आहे? य ऐकू येतं, अ युनिट. ओके, म्हणून इथे अँड यूज करायचं नाही. जर इथे अम्ब्रेला हा जर शब्द असता, we will write this also umbrella. काय आलं सुरुवातीला? स्वर आहे, म्हणून आपण फक्त अम्ब्रेलाचे इथे अँड यूज केलेला आहे. सो गरजेचं नाही आहे की जो शब्द यू पासून सुरू होईल तिथे आपल्याला अँड वापरायचं आहे. You have to check the first letters sound. पहिलं जे अक्षर आहे त्याचं साऊंड काय आहे? इथे य आहे, म्हणून इथे ए यूज करायचं आहे, अँड वापरायचं नाही. Second example, a 1 rupee coin, 1 रुपयाचं नाणं. 1 रुपी कॉईन, काय आलं इथे? व आला. व काय आहे? आपलं मराठीतलं ते व्यंजन आहे. ओके, सो अशा पद्धतीने एकदम सोपी मेथड आहे ही लक्षात ठेवण्याची. जर कुठलाही शब्द मराठीतल्या स्वराने सुरू होईल तर अँड वापरायचं आहे. कुठलाही शब्द जर मराठीच्या व्यंजनाने सुरू होताना दिसतो तिथे आपल्याला ए वापरायचं आहे, तिथे कधीही अँड येणार नाही. ओके, आणि अजून एक जी चुकीची मेथड आहे लक्षात ठेवण्याची, A E I O U या 5 इंग्रजीच्या स्वरांनी जे शब्द सुरू होतील त्याच्या आधी डोळे झाकून अँड यूज करायचं, तर तसं नाही आहे. You have to check sound of the first letter. पहिल्या अक्षराचा उच्चार बघायचा आहे, स्वरांसारखा असेल तरच अँड वापरायचा आहे, नाही तर ए यूज करायचा आहे. Okay, I hope you understood. See you in the next video.